मराठा आरक्षण गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला विषय. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा आंदोलक आणि सरकार यांच्यात ठिणगी उडताना दिसली. वारंवार सरकारवर टीका केली जात होती. मराठा आरक्षणाकडे लक्ष कधी देणार, मराठ्यांना आरक्षण कधी मिळणार असे अनेक मुद्दे उठवले जात होते. मराठा आरक्षणासाठी मराठ्यांनी हजारो मोर्चे केले, कित्येक आंदोलने केली, मात्र यश काही आले नव्हते. अखेर मराठ्यांच्या या हाकेला देवीने उजवा कौल दिला आणि दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी मराठ्यांना कुणबी मराठा प्रमाणपत्र देत त्यांना आरक्षण देणार असल्याचे आश्वासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. मात्र त्यानंतर देखील सरकारने आपल्याला फसवले असून आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात असा हट्ट मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. जरांगे यांच्या याच हट्टाला Republican Party of India Athawale गटाचे मराठा आघाडी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांनी विरोधी भूमिका घेतली आहे. सरकारने आरक्षण मान्य केल्यानंतरही असा हा अट्टहास का, असा सवाल बाळासाहेब मिरजे यांनी मांडला आहे. जरांगे यांच्या भूमिकेविरोधात बाळासाहेब मिरजे ठामपणे उभे आहेत. मनोज जरांगे हे प्रसिद्धीसाठी हपापलेले आहेत अशी टीका देखील बाळासाहेब मिरजे यांनी दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केली आहे. तसेच दिनांक 24 फेब्रुवारी 2024 रोजी जरांगे पाटील यांनी आयोजित केलेल्या आंदोलनामध्ये मराठा आघाडी तसेच मराठा समाज पाठिंबा देणार नसल्याचेही त्यांनी सांगितले. जरांगे आणि त्यांच्या भूमिकेमागे नेमका कोणाचा हात आहे असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे 24 फेब्रुवारी 2024 रोजी होणाऱ्या आंदोलनामध्ये किती मराठा सैनिक जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले.
अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी मराठा बांधव रस्त्यावरती उतरत होते, आंदोलनं केली, किंबहुना काही लोकांना अटक झाली. त्यात काही मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी, तरुणांनी मराठा आरक्षण भेटावं म्हणून आत्महत्याही केली. खूप त्रास सहन केला आणि ह्या हाल अपेष्टे सहन करून आज मुख्यमंत्र्यांनी 20 तारखेला जे विधेयक मांडलं विशेष अधिवेशन घेऊन, आणि त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मी सरकारचं सर्वप्रथम Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. सरकारने आता आरक्षण दिलेलं आहे. जरांगे पाटलांची जर भूमिका बघितली, त्यांचंही खूप मोठं योगदान आहे या आरक्षणासाठी, परंतु त्यांच्या भूमिका गेल्या मी आता 2-3 वर्षापासून पाहतोय की सातत्याने बदलत राहतात.
कधी जरांगे पाटील म्हणतात की ओबीसीमधून आरक्षण पाहिजे, तर कधी ते म्हणतात सगळे सोयऱ्यांसाठी आरक्षण पाहिजे, तर कधी म्हणतात सेपरेट मराठ्यांना आरक्षण पाहिजे. प्रत्येक वेळेस त्यांची वेगवेगळी भूमिका असते आणि त्याच्यामुळे सरकार आणि ते दोन्ही पण संभ्रमात असतात. म्हणजे मागच्या काळात तर असं होत होतं की जरांगे पाटलांना सरकार फसवत होतं आणि जरांगे पाटील हे मराठ्यांना फसवतात, असं काहीतरी मागची दिशा दिसत होती. ही भूमिका जी जरांगे पाटलांनी घेतलेली आहे की येणाऱ्या 24 तारखेला जे आंदोलन करणार आहे रास्ता रोको आणि गावबंदी, ह्याबद्दल तर मी Republican Party of India Maratha आघाडीच्या वतीने आणि आमचं मराठा प्रतिष्ठान आहे त्याच्या वतीने तीव्र त्यांचा विरोध करत आहे आणि मराठा बांधवांना मी विनंती करत आहे की कोणीही या आंदोलनामध्ये सामील होऊ नका, कारण आता 3 मार्चपर्यंत 12वीच्या परीक्षा चालू आहेत मुलांच्या आणि कशाला आता ते आंदोलन पाहिजे, कारण जे आरक्षण देणार होते शिंदे साहेबांनी सांगितलं एवढं तन मन धनापासून त्यांनी एवढ्या भाजपच्या सरकारमध्ये राहून त्यांनी हे आरक्षण दिलेलं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. आणि जर तुम्हाला जर आरक्षण दिलं तर आता तुम्ही आंदोलन केलं नाही पाहिजे असं माझं ठाम मत आहे. आमची भूमिका ठाम असेल की जे जरांगे पाटील अनेक नेत्यांच्या विरोधात बोलतात, आता नारायण राणे साहेब आहेत, हे पहिले समितीचे अध्यक्ष होते आरक्षणाच्या, विनोद तावडे साहेब होते, त्याच्यानंतर आता चंद्रकांत दादा पाटील आहेत, त्यांनी विखे पाटलांनी पण त्याच्यावरती काम केलेलं आहे. आणि अशा दिग्गज भुजबळ साहेब सुद्धा आता ओबीसी समाजाचे मोठे नेते आहेत. हे दिग्गज नेत्यांच्या विरोधात जर जरांगे पाटील बोलत असतील तर मराठा समाजाने जरांगे पाटलांच्या मागे उभं राहू नये असं माझं ठाम मत आहे. जरांगे पाटलाला कोणतरी चालवतंय, जसं आता मी परवा एक नाव ऐकलेलं आहे, त्यांचं नाव संगीताताई काहीतरी आहे वानखेडे आणि बावस्कर महाराज यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका एकदम रास्त आहे की जरांगे पाटील हे मनमानी कारभार करतात, कुठल्याही मराठा समाजाला विचारात घेत नाही आणि त्यांना चालवणारा धनी जो आहे, म्हणजे माझा पण अंदाज असा आहे की माननीय शरद पवार साहेब हे देशाचे मोठे नेते आहेत, परंतु ते नेहमी सत्तेच्या विरोधात काम करतात आणि सरकार पाडण्यासाठी त्यांनी जरांगे पाटलांना चालवलेलं आहे. कारण सगळे सोयरे आणि गावबंदी हा जो शब्द आहे, जरांगे पाटील कधी कधी अनपढ भूमिका घेतात, म्हणजे ते म्हणतात मला समजत नाही, येत नाही. मग सगळे सोयरे आणि गावबंदी असे जे शब्द आहेत हे शब्द आदरणीय शरद पवार साहेबांचे आहेत आणि हे सगळं पडद्याच्या आडमध्ये शरद पवार साहेब जरांगे पाटलांना चालवतात आणि आंदोलन चिघळण्यासाठी, आंदोलन मोठं करण्यासाठी आणि सरकार पाडण्यासाठी ही पवार साहेबांची एक रणनीती आहे. परंतु शिंदे साहेबांनी ही रणनीती पूर्ण हाणून पाडून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. मी मराठा बांधवांना हात जोडून विनंती करत आहे की जरांगे पाटलांच्या दिशेला कुठल्याही दिशाभूल होऊ नका, त्यांचं काही ऐकू नका. आणि आता मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं आहे. आपल्याकडे सारथी नावाची संस्था आहे, सारथीमधून मराठा समाजाला खूप सारा फॅसिलिटी भेटतात. त्याच्यानंतर अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामधून मराठा समाजाला खूप काय भेटतंय आणि आता तर आरक्षण दिलेलं आहे. मग आता उपोषण कशाला पाहिजे? आता जरांगे पाटलांचा जो सगळा सोयऱ्याचा जो विषय आहे तो नंतर पत्रव्यवहाराने करता येतो. त्यासाठी तुम्हाला ते प्रत्येकाला म्हणणार हा बेवकूफ आहे, तो बेवकूफ आहे, सरकार विकलेला आहे, सरकारने चोऱ्या केलेल्या आहे. म्हणजे जरांगे पाटील एकच सत्यवादी आहे आणि बाकी सगळे खोटे, याचा अर्थ असा होतो. पण ही सगळं चुकीचं आहे. जरांगे पाटील फक्त प्रसिद्धीसाठी हपापलेला माणूस आहे. त्यांना प्रसिद्धी पाहिजे. ते कुठल्याही मराठ्याला एक विश्वासात घेत नाही, मनमानी कारभार करतात. त्याच्यामुळं इथून पुढं Republican Party of India Maratha आघाडीची लोक आणि मराठा प्रतिष्ठान जरांगेंच्या सोबत नाहीये आणि आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होणार नाही आणि जरांगेंनी जे आंदोलन काढणार आहे ते आंदोलन आम्ही हाणून पाडणार आहे.
Bureau report, Disha news, Navi Mumbai.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.